नागपूर तुळजापूर महामार्गावरील नदी नाल्यांवरील अनेक ठिकाणच्या पुलांची फार वाईट अवस्था झाली आहे. मात्र बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष झालंय. या सर्व धोकादायक पुलांची वस्तुस्थिती सी 24 तासनं समोर आणली आहे. नागपूर तुळजापूर महामार्गावरील यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुका अंतर्गत पुलांची अशी अवस्था झाली आहे की या पुलावरनं जायला सुद्धा भीती वाटते, अशी प्रतिक्रिया वाहन चालकांमधनं व्यक्त होतीये. महागाव शहराजवळ पूस नदीच्या मोठ्या पुलाचं ठिकाण आहे. या नदीवरील पुलाला अर्धवट कठडे आहेत. यापूर्वी पुलाखाली कोसळून एका युवकाचा मृत्यू झाला, तरीही याकडे दुर्लक्ष होत आहे. हा पूल अपघातास निमंत्रण पावती देणारा ठरतोय. नदीवरील पुलाची उंची खूप मोठी आहे, तर पुलाची लांबी देखील मोठी आहे. रात्रीच्या वेळी या पुलावरनं जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांना हे कठडे दिसत नाहीत, त्यामुळे पुलावरनं खाली पडून अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नागपूर तुळजापूर हा महामार्ग असल्यानं दररोज शेकडो वाहनं या मार्गावरनं धावतात. समोरून वाहन येताच दुसऱ्या वाहनास थांबावं लागतं. या अपघाताच्या पुलांमध्ये पूस नदी महागाव, खडका फाटा नदी, काऊरवाडी नाला, खडका फाटा येथील पुलाला जागोजागी मोठमोठ्या भेगा पडल्यात. ही सर्व वस्तुस्थिती सी 24 तासनं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली आहे. या सर्व पुलांची अवस्था अपघातास निमंत्रण देते, तरीसुद्धा याकडे बांधकाम विभागीय अधिकारी दुर्लक्ष करतायत. या सर्व पुलांकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कठडे आणि पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. फिरोज पठाण, सी 24 तास, यवतमाळ.